यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या नेर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पोळा गोकुळाष्टमी गणेश उत्सव शांततेत पार पडावे या अनुषंगाने शांतता समिती व गणेश उत्सव मंडळाची बैठक घेण्यात आली. यावेळी शांतता समितीच्या सदस्यांनी व पत्रकारांनी नवनियुक्त ठाणेदार राहुल आठवले यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शांतता समितीच्या बैठकीत अध्यक्षांनी नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले हे मंचावर विराजमान होते. शांतता समितीचे सदस्य राजू चिरडे, बापूराव रंगारी, जफर एन खान, बाशिद खान, नझीर राही, पत्रकार नवनाथ दरोई, अशोक इसाडकर, गुलाब खान व गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता समितीच्या अध्यक्षीय भाषणात ठाणेदार बोलताना असे म्हणाले की, मी तुमचा मित्र असल्यामुळे तुम्ही माझे मित्र झाले आहात. मित्रांनो, मित्राचे ऐकले पाहिजे अशा मताचा मी आहे. त्यामुळे आपण गणपतीची मूर्ती लहान आकाराची आणाल. लाईन खांब्यावरील तारावर आकळे टाकून घेऊ नका. गुलालाऐवजी गुलाबाच्या पाकळ्या उडवा. रहदारीला अडथळा निर्माण होईल अशा ठिकाणी गणेशाची स्थापना करू नका. गणपती आणतेवेळी वाजत गाजत मिरवणूक काढून न नेता त्वरित मंडपात नेऊन गणेशाची स्थापना करा. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी डीजेला परवानगी नाकारल्यामुळे गणेश मंडळांनी डीजे लावू नये अशा विविध सूचना ठाणेदार यांनी अध्यक्षीय भाषणात दिल्या. यावेळी शांतता समितीचे अध्यक्ष, गणपती मंडळाचे अध्यक्ष, पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुन राठोड, आभार दीपक बदरके, व्यवस्था सचिन बहादुरे यांनी केली. Navnath Daroi, the sting operation news, Ner.
Police station नेरच्या एरियामध्ये यावर्षी होऊ घातलेल्या सार्वजनिक धार्मिक उत्सवाच्या निमित्ताने आम्ही पोलीस स्टेशनच्या प्रांगणामध्ये गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी सोबतच पोळा उत्सव आणि श्रीकृष्णाष्टमीची संबंधाने एक मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगमध्ये गावातील शांतता समितीचे सदस्य सोबतच काही ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मंडळींना आम्ही त्या ठिकाणी बोलावलेले आहे. या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करताना काही सूचना दिलेल्या आहेत. शासनाने ठरवून दिलेल्या नियमाचं त्यांनी पालन करावं. कोणीही डी जे या उत्सवामध्ये वाजवायचा नाही. डी जे वाजवल्यामुळे हृदयाने आजारी असलेले अथवा लहान बालकांवरती खूप मोठा त्याचा विपरीत परिणाम होतो, या गोष्टी त्यांना समजावून सांगण्यात आलेल्या आहे. गणपती महाराजांची मूर्ती ही तीन चार फुटाच्या आतमध्येच असावी, जेणेकरून रस्त्याने जाताना, आणताना, उचलताना, ठेवताना मूर्तीची विटंबना आपल्याच हातातून होणार नाही याची सुद्धा त्यांनी दखल घेणे अनिवार्य आहे. याचसोबत कोणीही मंडळाचा कुठलाही पदाधिकारी कुठलेही दारू किंवा मद्यप्राशन करून शेवटच्या विसर्जनाच्या दिवशीसुद्धा अशा प्रकारचं कुठलंही कृत्य तो करणार नाही. वाहन हे दुरुस्त असावं, वाहन चालकाचं लायसन्स असावं, त्या वाहनाचं आर टी ओकडून त्यांनी इन्स्पेक्शन केलेलं असावं आणि अशा पद्धतीने शांततेच्या मार्गाने त्यांनी मिरवणूक काढावी. त्यासाठी पोलीस त्यांच्यासोबत सदैव राहील. पोलिसांची मदत त्यांना होईलच होईल. मात्र या सर्व नियमाचं पालन त्यांनी करताना विद्युतचा पुरवठा तारावर आकोळा टाकून न घेता मंडपामध्ये मिरवणूक किंवा विद्युत घेत असताना त्यांनी आपलं स्वतःचं एक मीटर त्या दिवसासाठी घेतलं पाहिजे. अशा विविध प्रकारच्या सूचना देऊन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सोबतच नेर परिसरातील सर्व जनतेंना आम्ही आवाहन करतोय की येणारे आगामी उत्सव हे अतिशय शांततेत त्यांनी पार पाडावे. धन्यवाद.
Navnath Darvi, the sting operation news, Ner.